मित्रांनो, आज भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडतंय, कोरेगावकरांचं हिंदकेसरी मैदान. या मैदानात मित्रांनो तब्बल 81 वर्षांची परंपरा आहे. मित्रांनो, हे मोठं मोठं मैदान आहे, तरीसुद्धा विठ्ठलानांचा तेजा कालच लोणंदच्या मैदानात पळाला, त्यामुळे या मैदानामध्ये पळताना दिसत नाही. पण विठ्ठल नाना या मैदानामध्ये आपल्याला एका गाडीवरती दिसले. ती गाडी कोणती? तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर विठ्ठल नानांच्या नियोजनात मुंबईकरांचा मिलिंद शेट यांचा भोंगा पळतोय आणि आज विठ्ठल नाना भोंगाच्याच गाडीवरती आपल्याला दिसले. भोंगाचा पायरा कोण होता? तर भोंगासोबत आपल्याला मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन पाहताना पाहायला मिळाला. तर मित्रांनो, भोंगा आणि अर्जुनने या गटामध्ये पळत असताना सुट्टा निकाल घेतला आहे आणि सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो, भोंगा, अर्जुन आणि विठ्ठल नाना यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आज विठ्ठल नाना गुलाला दिसतील का? तेजा नाही, भुंगा आणि अर्जुन एक नंबरचे मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.